चालू आहे. राजमाची भाजी उत्तर भारतात, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी तुम्हाला खायला भेटत असेल हॉटेलवर. तर ही आमच्या परिसरामध्ये अनेक शेतकऱ्यांनी हे अ, घेवडा राजमाच्या पिकाची लागवड केलेली आहे आणि सध्या प्रत्येकाच्या शेतामध्ये या घेवडा पिकाची काढणी चालू आहे. आणि मी त्यासाठीच अ, खूप सारे अ, मजूर, आमच्या घरातले पण लोक आहेत, आई वडील सगळे आमचे बांधव, गावातील अनेक बांधव आमच्यासोबत आहेत, काढणीसाठी आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आज आपण गप्पा मारणार आहोत. तुम्हाला थेट शेतातून हे राजमाचं पीक जे आहे मी live दाखवतो. त्याची काढणी चालू आहे, हे तुम्ही पाहू शकता. मध्ये अ, सध्या मोठ्या प्रमाणामध्ये घेवड्याच्या पिकाची ही लागवड या ठिकाणी होते. मोठ्या प्रमाणात शेतकरी लागवड घेत आहेत आणि आता सध्या याची काढणी चालू आहे. तुम्ही पाहू शकता, ही अनेक हॉटेलमध्ये तुम्हाला ही भाजी राजम्याची, घेवड्याची खायला भेटते. तर हे शेतातून थेट तुम्हाला मी दाखवतोय. माझ्यासोबत अनेक जण आहेत शेतकरी जे पाठीमागं पाहू शकता तुम्ही, सगळेजण काढतायत.
हे झालं ना, किंमत राहत नाही. कडीला
काय राहणार ते टर्फला गोळा होतच चलत आहे गुंडाळत.
हो.
होय, तुला काय फोटो काढायला सुरू केलं काय माझ्या बायाची बी?
मी आता सगळी लय जातात, केंद्रात जाणार जात आहे दिसायला तुम्ही इथं.
आता ह्या अशा डोकसे हे आमच्या बहादूर का हा ह्याच्या लोकांनी तिकडे
कुठल्या? हा, मग शेतकरी असेच असते तर काय इथं काय चांगल्या पैठणी साड्या घालून काढायचं काय घेवडा?
साड्या पण अशा डोकी आणि बांधलेली विचित्रवाणी.
काम करायला कसं
काम करायला हेच असतंय, असंच असतंय. हा, तुम्ही आता लय लांबवर गेला सगळेजण.
कुठं नेलं? कोणत्या कोणत्या दिल्लीला नेलं सांग.
दिल्ली, मुंबई, कलकत्ता सगळीकडे गेलेत शेतकरी घेवडा काढायला.
पुरस्कार भेटू दे मग काहीतरी.
शेतकऱ्याने किती काम केलं तरी पुरस्कार देत नाही शेतकऱ्याला. ही कोणी शेतकऱ्याला असं शेतात उन्हातानाचं काम करावं लागतंय.
काय तुला काही पण ते असले शेतकऱ्याला कोण द्यायले?
तेच म्हणा, उन्हातानाचं शेतकऱ्याला काम करावं लागतंय, आपल्याला कोणी पुरस्कार देत नाही.
पुरस्कार आपणच देणार आहेत त्या लोकांना.
अनुदान अनुदान आता ती अं, फडणवीस मुख्यमंत्री तिकडे स्वित्झर्लंडला गेलाय हो, बाहेरच्या देशात गेलाय ते मुख्यमंत्री आपलं. हम्म तिथं शेतकऱ्याला अनुदान भेटायला नाही भेटायला त्याचं काय लक्ष नाही. हम्म
काढ आपली सोयाबीन, जाऊ दे.
घेवडा.
घेवडा रे, सोयाबीनच म्हणायला.
ते आसरडवचे शेतकरी दिसू द्या ना ते बाकीच्या लोकांना कसे शेतकरी काम करते शेतात.
कुठं नाही दाखवायला, कोण बघायला लागलं आमदार कोण?
घेवडाच काढायचं. आमदार नाही, सामान्य लोक बघायला.
सामान्य कुठले आहेत?
हे असेच आपल्यासारखे महाराष्ट्रातले. हम्म आमदाराला काय करणार आपलं दुःख, ती अं, गाडीच्या खाली उतरत नाही. जे शेतात काम करते त्यांना दाखवावं लागेल ना.
मग ऊन कसलं त्या आमदाराला माहिती नाही.
हम्म
शेतकऱ्याला तर आपल्यासारख्याला कष्ट करणाऱ्याला दाखवायचं.
हम्म
हम्म, बघ माझं बघ, नीट बघा.
त्यांनाच महत्व, <laughs> त्यांनाच महत्व आहे,
नीट बघा.
जे शेतकरी आहेत ते दिसलं पाहिजे ना.
त्यांनाच महत्व आहे शेतकऱ्याला. शेतीत कष्ट करणाऱ्याला, बाकीच्याला काय आहे?
बघा मित्रांनो, आमच्या गावातले शेतकरी तुम्हाला दिसायले शेतामध्ये घेवडा काढायलेत. तुम्ही हॉटेलमध्ये जे बसून भाजी खातात राजम्याची, बघा आमचा असा शेतकरी राजमा घेवडा पिकवतोय, आता काढायलाय. पुन्हा त्याचं मशीनद्वारे खळं करून बाजारात विकतात ते.
मला राजमा
त्याच्यानंतर तुम्हाला ते मग हॉटेलमध्ये खायला भेटते.
बाजारात बाजूला.
तुम्ही जर आज आमच्या शेतात आला तर तुम्ही आम आम्ही तुम्हाला फुकट देऊ बघा खायला एक भाजी.
राजमा राजमा.
हां, एका टायमाची भाजी आमच्याकडून मोफत आहे. या तुम्ही राजमा काढायला शेतात. एवढा काढायला जर आलात तर एक टायमाची भाजी आपण त्यांना देऊत ना मोफत.
बरं, चालतंय चालतंय.
या म्हणा.
काढायला या म्हणून आपण. हां, सध्या एकवीस लोक बघायला बघा तुम्हाला.
हो.
हम्म
आता आता एकवीस लोक.
व्हॉट्सअपला टाकला असं ना.
युट्यूबला लाईव्ह केले, व्हॉट्सअपला नाही.
युट्यूब टाकलं.
तुम्हाला नंतर लिंक टाकतो, तुम्ही तुमच्या लेकराला टाका नंतर.
हा,
बघा म्हणून आम्ही शेतात कसं घेवडा काढायला म्हणून आम्ही.
मी सोयाबीन काढायला.
हम्म.
एवढे असं कार्यकर्ते असून मग घेवडा काढायला म्हणा.
सरकारने वेळेवर पगार केले असते तुम्ही शेतात आले नसते म्हणायचं बरं का.
हो ना, हो ना.
एवढे काम असं करते करून काय?
तरी बी शेतातले काम करावंच लागेल म्हणून.
करावंच लागतं ते, काय करावं बाबा.
हम्म. आता उगं दोन मिनिट ठेवतो, पुन्हा बंद करू.
मीच काढायला लागला.
हम्म.
हो. पण त्याचा काहीतरी मोबदला भेटायच नाही तुझं टाकल्याबद्दल.
काय मोबदला पाहिजे?
काहीच नाही.
भेटतोय, तुम्ही फक्त बघा.
हं. आम्हाला नाही बरं का, तुमचं तुम्हालाच मोबदला असावं.
चट भेटतोय, तुम्ही बघा फक्त. हम्म.
सोयाबीन काढा, घेवडा काढायचा सोडून ते चल. <laughs>
केलंय बाबा पात आपली महाग.
पाच राहिली माग.
चला आता मित्रांनो, लाईव्ह मी बंद करतो. आमची पात माग राहिली, त्याच्यामुळे आम्हाला बोलवले सगळेजण, पात माग राहिली म्हणाले.
हा.
तर तुम्ही हॉटेलमध्ये जी भाजी खातात घेवड्याची, ते थेट आमच्या शेतातून तुमच्या ताटात येते. हे दाखवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न होता. लाईव्ह काम सोडून आम्ही लाईव्ह करत आहोत.
लय राहिलंय आपलं आईचा बाजार पसरलेला. बस झालं हे.
हम्म. बोला.